आता पेमेंट किती आला, कसा आला तो वेगळी विषय, पण जी मेहनत 2.5 वर्षाची होती ती कुठेतरी क्या बोलते, मेहनत रंग लाती है. तर खूप छान वाटते. काहींनी तर मला सर्व अरे बंद कर रे, काय तुझा चॅनल बकवास आहे, काय समजत नाही म्हणजे. पण जेव्हा 15, 20, 30, 40 चांगला कमेंट येतो तेव्हा एखादा कुठे असतो, पण मी त्याला देखील रिप्लाय देतो, ओके ठीक आहे, काय हरकत नाही, मी बंद करण्याचा प्रयत्न करा, अजून थोडा प्रयत्न करून नाही जमला तर बंद करा. असा पॉझिटिव्हलीच माझे रिप्लाय असतात, मी निगेटिव्ह कधी रिप्लाय देत नाही. सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज इथपर्यंत आहे. कारण आभार प्रदर्शनाचा हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू इतकाच की आपला पहिला YouTube payment आलेला आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण व्हिडिओ पाहिले, सबस्क्राईब केलेत आणि भरभरून कौतुक केले, त्याबद्दल हे सर्व होत आहे. तर ही सर्व गोष्ट घडण्यात मला कमीत कमी 2.5 वर्षे गेले, कारण 2.5 एक वर्षापूर्वी मी आपली मराठी हा YouTube channel सुरू केला. त्यापूर्वी माझा ऑलरेडी एक चॅनल होता, वाय ए परफेक्ट पिक्चर नावाचा, जो मी मला वाटतं 14-15 वर्षाला वापरत होतो. पण अचानक मला कुठेतरी जाणवलं की आपण एखादा मराठी YouTube channel सुरू करावा. आणि मग मला वाटतं 2.5 एक वर्षापूर्वी मी मोबाईलनेच शूट करत होतो. तर मोबाईल होता माझ्याकडे, साधारण कुठला आता आठवत नाही, पण होता एक 2.5 वर्षापूर्वी. तर तेव्हा मी मोबाईलने शूट करायचो व्हिडिओ. शक्यतो रस्त्याने येताना रस्त्याच्या अंजूर फाट्यातनं ट्रॉफिक लागलेली वगैरे असे व्हिडिओ करायचो, किंवा डोंबिवली मानकोली जो ब्रिज बनवतो तो मोठा गाव, तिचा व्हिडिओ करत होतो. आणि त्यावेळेस मला खूप मदत केली माझ्या काही मित्रांनी. जसे मी बाईकवरनं जायचो, तर जुने व्हिडिओ पाहाल तर आठवण येईल तुम्हाला की माझ्याकडे माईक वगैरे असं काहीच नव्हतं. तर जे काही मी मोबाईलने शूट करत होतो ते बाजूचा आजूबाजूचा सर्व आवाज वगैरे यायचा, नॉईज भरपूर असायचा. तर त्यावेळेस मला ज्यांनी मदत केली त्या मित्रामध्ये सुजित सिंग झिंजोरे म्हणून एक आहे, तर तो नेहमी सोबत असायचा माझ्या, मी कुठे बाहेर गेलो व्हिडिओ शूटसाठी का. त्यानंतर अनिल शिंदे हा देखील शक्यतो मग मी गेलो दूर का मग तो गाडी चालवत असायचा, मी मागे बसलेलो असायचो. तर हे सर्व करत असताना मला वाटतं 6-7 महिन्यानंतर मला जेव्हा असं जाणवलं की व्हिडिओ आपले चांगलेच म्हणजे हिट होत आहेत, लोकं पाहत आहेत. आणि नेमका त्यावेळेस मला वाटतं माझा मोबाईल पडला, हरवला, असं काहीतरी झाला. तर मी नवीन मोबाईल घेतला, Realme 8.
कारण मी रिव्ह्यूज वाचलेले तेव्हा मला हा जो मोबाईल आहे Realme 8 याचे फंक्शन म्हणजे स्पेसिफिकेशन चांगले वाटले आणि ॲक्च्युली हा मोबाईल त्यावेळेस भेटत पण नव्हता, तरी कसा तरी शोधला आणि भेटला. आणि एकंदर मी असे व्हिडिओ बनवणे सुरू केले. आता पेमेंट यायला मला 2.5 वर्ष लागले, कारण सर्वात पहिले म्हणजे मॉनिटाईज होणे जरुरी असतं. मॉनिटाईज व्हायला तुम्हाला कमीत कमी 1000 सबस्क्रायबर लागतात आणि 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो. तर त्याला ते सर्व करायला मला वाटतं मला 1.5-2 वर्ष गेले. ते तेव्हा कुठे 1000 सबस्क्रायबर झाले, 4000 घंटे वॉच टाईम. पण त्यानंतर आता वॉच टाईम पटापट होतो आहे आणि सबस्क्रायबर पण देखील चांगले वाढत आहेत. फक्त एक काम करायचं यूट्यूबवर जे करायचं, जे काय कंटेंट आपण जे काय यूट्यूबवर अपलोड करायचं सर्व ओरिजिनल असावे, म्हणजे असं कुठनं उचलून कोणाची कॉपी करून असं न जावे. तर मी शक्यतो ओरिजिनल कंटेंट वापरतो आणि त्यामुळे इथपर्यंत आलो आहे. आणि मला अजून काही मदत करणाऱ्यांमध्ये आमचा मिलिंद, माझ्या मावस भाऊ, तो त्याचा देखील youtube channel आहे, तो 15-20 वर्ष झाले चॅनल चालवतो आहे, 24 शायनिंग स्टार्स. तर त्याने मला नेहमीच मदत केली. मला जेव्हा जेव्हा काय प्रॉब्लेम यायचा, जेव्हा जेव्हा काय अडथळा यायचा youtube संदर्भात, तेव्हा तेव्हा मी त्याला विचारायचो आणि मग तो त्या अनुषंगाने मला मदत करायचा, जी काय माहिती असेल ती द्यायचा. तसे आमचा शेखर दादा, thank you Shekhar दादा, त्याने मला <clears throat> सर्वप्रथम म्हणजे डिजिटेकचा एक माईक दिला ॲज अ बर्थडे गिफ्ट म्हणून. त्याने माहिती यूट्यूबवर हा काहीतरी करणार आहे म्हणून त्याला वाटलं करेल काहीतरी म्हणून त्याने मला तो दिला. त्यानंतर आता DJI Action 2 camera ज्याच्याने मी आता शूट करतो आहे तो कॅमेरा देखील दिला. तर मला अशी बरीचशी म्हणजे मदत राहिली. आमच्या मिलिंदने देखील त्याच्याकडे कॅमेरा पडलेला आहे एक SJ cam, खूप जुना, 10-12 वर्षापूर्वी त्यांनी घेतलेला, तेव्हा खूप महाग होता तो. तर तो सध्या त्याच्याकडे काम नसल्यामुळे त्यांनी तो मला दिलेला. तर मी असं करत होतो आणि मला वाटतं मॉनिटाईज झाल्यानंतर फर्स्ट $100 व्हायला मला कमीत कमी 2.5 महिने गेले. 2.5 महिन्यानंतर माझे ते $100 झाले आणि 114-15 काय डॉलर होते, मग त्यांनी कट करून काहीतरी 113 पॉईंट काहीतरी डॉलर दिले असे. ते माझे बँकेत आले. 21 तारखेला मला मेल आला, तुमचं पेमेंट सेंड केला म्हणून. आता गडबड अशी झाली की बँकेत माझा जो ईमेल ID आहे तो वेगळा आहे आणि यूट्यूबचा जो माझा ईमेल ID आहे तो वेगळा आहे. मेल आला मला यूट्यूबच्या माझ्या IDवर आणि मी जे बँकेतला ID email ID जो माझा आहे तो मला वाटतं 1.5-2 महिन्याला बंद होता, कारण तो स्टोरेज फुल झालेला आणि माझ्या लक्षातच नाही की बाबा माझा तो त्याच्यावर मेल आला आहे वगैरे बँकेचा. आणि बँकवाल्याने मला 25 तारखेला मेल पाठवलेला, तुमचा पेमेंट आला आहे, तुम्ही या, एक फॉर्म भरा, हा तुमचा पेमेंट घ्या. तर त्या ईमेल IDचं माझ्या लक्षातच नाही.
आता 2 दिवसापर्यंत कॉल आला अचानक, म्हणजे 4:30च्या आसपास मी चहा पित होतो. त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला कॉल करतो, तुम्ही कॉल उचलत नाही, तुम्हाला मेल केला, मेलचा रिप्लाय देत नाही. तर बोललो मेलचा रिप्लाय देत नाही. मग आठवलं अरे हा माझा दुसरा ईमेल ID आहे. मग ते दुसऱ्या ईमेल IDवर गेलो, तिथे स्टोरेज फुल ओपन होत नव्हता आणि मला वाटतं डिसेंबरपासूनच माझं ते इनकमिंग मेल बंद झालेले आहे. मग मी सबस्क्रिप्शन घेतला प्लेस्टोरवरनं स्टोरेजचा, तेव्हा तो माझा मेल आला. मग त्यांना मी कॉल केला पुन्हा एकदा की बाबा तो मेल आहे तो पुन्हा एकदा मला फॉरवर्ड करा, जेणेकरून मी तो दाखवेल. आणि माझा जो पेमेंट आला तो बँक माझी मुंबईला आहे आणि मी राहतो इकडे भिवंडीत. तर मी बँकेशी बोलणं करून माझ्या भिवंडी ब्रँचमध्ये जाऊन तिथे फॉर्म भरला आणि सकाळी फॉर्म भरला आणि संध्याकाळी पेमेंट माझा आला. आता पेमेंट किती आला, कसा आला तो वेगळी विषय, पण जी मेहनत 2.5 वर्षाची होती ती कुठेतरी क्या बोलते मेहनत रंग लाती है. तर खूप छान वाटते आणि आता अजून चांगल्या प्रकारे मेहनत करत आहे. एकाने तर चांगला मला टोमणा मारला, म्हणे कारण माझे व्हिडिओ जे समृद्धी महामार्गावरचे जास्त असतात, ते एक जण बोलतो तुला समृद्धीने समृद्ध केला. <laughs> असं this is a part of jokes. तर हा एक छोटासा व्हिडिओ आभार प्रदर्शनासाठी की आपल्या सहकार्यामुळे यूट्यूबचे फर्स्ट पेमेंट आले. असेच प्रेम द्या, असेच भरभरून द्या, व्हिडिओज पहा. आणि म्हणजे एक आहे, तुम्ही यूट्यूबवर येणार असाल, यूट्यूबवर व्हिडिओ बनवणार असाल तर जितके पॉझिटिव्ह आहे ना तितके निगेटिव्ह देखील येत राहतात. तर आपण आपला संयम जो आहे ना तो बाळगून ठेवावा. कारण मला कधी कधी आहे ना, म्हणजे मी लक्ष देत नाही सहजासहजी, पण निगेटिव्ह कमेंट्स येतात. काहींनी तर मला सर्व अरे बंद कर रे, काय तुझा चॅनल बकवास आहे, काय समजत नाही म्हणजे. पण जेव्हा 15, 20, 30, 40 चांगला कमेंट येतो तेव्हा एखादा कुठे असतो, पण मी त्याला देखील रिप्लाय देतो, ओके ठीक आहे, काय हरकत नाही, मी बंद करण्याचा प्रयत्न करा, अजून थोडा प्रयत्न करून नाही जमला तर बंद करा. असा पॉझिटिव्हलीच माझे रिप्लाय असतात, मी निगेटिव्ह कधी रिप्लाय देत नाही. मग समोरच्याला आता काय वाटतं ते मला माहीत नाही. तर आपण नेहमी आपला सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आणि कोणालाही आपल्या म्हणजे मनाचे खच्चीकरण असे कमेंट्स देतात, पण आपला मनावर आपला ताबा ठेवायचा आणि आपण आपला व्यवस्थित काम करत राहायचं. तर हे बस एक छोटीशी गोष्ट होती जी youtube माझा पेमेंट आला, किती आला ती नंतरची गोष्ट. आणि सारस्वत बँकेचे देखील खूप खूप आभार की माझा जो पेमेंट अडकलेला जो माझ्या मुंबई ब्रांचला होता तो इथे मी गेलो, फॉर्म भरला भरला गोसले साहेब म्हणून आहेत आणि अजून एक मुलगा आहे, त्यांचे खूप धन्यवाद की त्यांनी मला 10 मिनटात माझं काम करून दिलं, फॉर्म वगैरे भरून दिला आणि संध्याकाळी माझा पेमेंट आला.
तर बस एक छोटासा व्हिडिओ आभार प्रदर्शनाचा. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि असेच प्रेम द्या, असेच व्हिडिओजला लाईक करा आणि चॅनल जर आपण नवीन आले असाल तर आपले मागचे व्हिडिओ पाहू शकता, पुढचे व्हिडिओ जे येणार आहेत ते देखील पाहू शकता. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बस इतकंच, बाकी काय आलं आहे पेमेंट. आता पुढचा पेमेंट परत किती महिने लागतात, 2 महिने का 4 महिने, का एखादा व्हिडिओ इतकाच व्हायरल होऊन जाईल की एकाच महिन्यात येईल. असो, बघूया पुढचा पुढे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.